गोदावरी नदी प्रकट दिनानिमित्त पैठण येथील राजमुद्रा प्रतिष्ठानच्या वतीने नाथ समाधी मंदिराच्या पाठीमागे नाथघाटावर हजारो दिव्यांची रोषणाई करून दीपोत्सव साजरा करण्यात आला. शेकडो भाविकांनी या दीपोत्सवाचा आनंद लुटला.
यावेळी मान्यवरांच्या हस्ते गोदावरी नदीला तीनशे इको फ्रेंडली पासष्ट मीटर लांबीची साडी अर्पण करण्यात आली. यावेळी पाचोडचे सरपंच शिवराज भुमरे, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज कोल्हापूरकर, पोलीस निरीक्षक संजय देशमुख, आयोजक राजमुद्रा प्रतिष्ठानचे अध्यक्ष तुषार पाटील, जितू परदेशी, शालिवाहनचे चेअरमन किशोर चव्हाण, शिवनाथ भाग्यवंत, नामदेवराव खरात, बाळासाहेब माने, शहादेव लोहारे, राजू गायकवाड, किशोर चौधरी, प्रशांत बटवल, अरुण काळे, रेखा कुलकर्णी, पुष्पा गव्हाणे, ज्योती काकडे, वैशाली परदेशी, विष्णू खंडागळे, शहादेव लोहारे, प्रीतम परदेशी यांची उपस्थिती होती. यावेळी प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी देण्यात येणारा गोदावरी पुरस्कार बँकिंग क्षेत्रासह सामाजिक कार्यात अग्रसर असलेल्या शालिवाहन नागरी पतसंस्थेला देण्यात आला. पतसंस्थेचे चेअरमन किशोर चव्हाण यांनी पुरस्कार स्वीकारला. Gautam Bankar, M C N news, Paithan.
Paithan शहरात आज गोदावरी प्रकट दिनानिमित्त गोदावरी पूजन आणि भव्य असा दीपोत्सव या ठिकाणी साजरा झाला. या निमित्ताने या ठिकाणी जी महाराज मंडळी आलेली आहेत, माझ्यासोबत आहेत ज्ञानेश्वर महाराज आपेगावकर, यांना मी या गोदावरी प्रकट दिनानिमित्त त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहे.
शांतीब्रह्म एकनाथ महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या प्रतिष्ठान नगरीत गेली दहा वर्ष गोदावरीचा जन्मदिवस आम्ही राजमुद्रातर्फे साजरा करत आहोत. याचा उद्देश असा आहे की आज गंगेचं फार मोठं महत्त्व आहे. शास्त्राच्या दृष्टीनं पाच उपकाराचे जे काही शास्त्र सांगितलेलं आहे आणि त्या पाच उपकारापैकी सगळ्यात मोठा उपकार हा गंगा मातेचा आहे आणि तो उपकार कोणत्या तरी निमित्तानं आपण पूर्ण करण्यात यावा या उद्देशाने गोदावरी स्वच्छ व्हावी या दृष्टीनं आम्ही गोदावरीचा जन्मदिवस गेली दहा वर्ष आम्ही साजरा करत आहोत. या अनुषंगाने यावर्षी एक नवीन उपक्रम आम्ही राबवत आहोत की गोदावरी मातेला साडी परिधान केलेली आहे. तीनशे पासष्ट मीटरची साडी आम्ही यावर्षी गोदावरीला प्र प्रदान केलेली आहे आणि त्यानिमित्तानं अकरा हजार दिवे लावून या गोदावरीचं एक आपण देणं दे लागतो त्यातून उतराई होण्याचा एक छोटासा प्रयत्न आम्ही आज केलेला आहे.
आणि यावर्षी देखील राजमुद्रा प्रतिष्ठानच्या वतीनं गोदावरी प्रकट दिन आज साजरा होतोय. ज्ञानेश्वर महाराज कोल्हापूरकर दादा यांच्या मार्गदर्शनाखाली आज हा प्रकट दिन सर्व भाविकांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न झालेला आहे. सर्वप्रथम या ठिकाणी गोदावरीचं पूजन आज केलं गेलेलं आहे. त्यानंतर गोदावरीला एक इको फ्रेंडली अशी साडी या ठिकाणी आज साडेतीनशे मीटरची अर्पण केलेली आहे. ज्या साडीचं कोण कुठलंही प्रदूषण या आपल्या गोदावरी मातेत होणार नाही अशा प्रकारची साडी आज या ठिकाणी आपण सर्व उपस्थितांच्या उपस्थितीत या ठिकाणी अर्पण केलेली आहे. आणि त्याचबरोबर आता अकरा हजार दिव्यांचा दीपोत्सव असा सुंदर असा धार्मिक कार्यक्रम आज या ठिकाणी आपल्या शहरात राजमुद्रा.
आज गोदावरी प्रकट दिन जल हे जीवन, पाणी हे जीवन आहे जसं म्हणतो, तसं ही गोदावरी गोदावरी मैया जीवनदायिनी आपली आणि ह्या गोदावरी मैयाचा स्वच्छतेचा आपल्या सर्वांचं आपलं कर्तव्य आहे. राजमुद्रा प्रतिष्ठानच्या वतीनं ह्या अकराव्या वर्षी हा जो दीपोत्सव कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
अकरा वर्षापासून आम्ही राजमुद्रा प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी गोदावरी प्रकट दिन साजरा करत असतो आणि या प्रकट दिनानिमित्त आम्ही या ठिकाणी हजारो दिव्यांचा दीपोत्सव या ठिकाणी साजरा करून या ठिकाणी गोदावरीला नमन करत असतो. आणि या दिवसानिमित्त आम्ही विविध सामाजिक काम करणाऱ्या संस्थांना, संस्था सामाजिक काम करणाऱ्या संस्था असतील, धार्मिक काम करणाऱ्या असतील, सांस्कृतिक काम करणाऱ्या असतील, क्रीडा क्षेत्रात काम करणाऱ्या संस्था असतील, अशा संस्थांना आम्ही पुरस्कार देत असतो.
यावर्षी उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा झाला. शेकडो भाविकांनी या दीपोत्सवाचा आनंद घेतला. Gautam Bankar, M C N news, Paithan, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.